कोटिंबे karjat ही प्रेक्षणीय गाडी मैदानात पळणार आहे बघा. धाग्यावरचे प्रेक्षक मागे सरका, थोडं सहकार्य करा, एक लाईन मध्ये उभे राहा. आपण गाडी कधी कोणाच्या अंगावर फिरल सांगू शकत नाही, आपल्या जीवाची काळजी घ्या. गाडी आली बघा, पाहते सुंदर गाडी पळते.
पायथ्या गाडी
बाबाने रायगडची गाडी आहे बघा. फेरा होता का? फेरा होता वाटतं. हा दुर्वा नितीन सांबारे फणशीवाड यांची नवीन खरेदी सावकार आणि सावकार सोबत पळाला जे हनुमान प्रसन्न अंतरकरांचा मॅगे बिंदोरचे गुलालचा मानखर दिल्याबद्दल 100 रुपयाचा इनाम, धन्यवाद. या राज्यवन सोनावले पप्पू शेठ सोनावले पिंपलोले यांची देखील शर्यतीची नोंदणी चालू आहे बघा. आणि खंडोबा प्रसन्न रोहित कडव इंदगाव यांना सुद्धा आजच्या मैदानात जोर झाले. विठ्ठल दामू पिरकर नालिंबी अंबरनाथ. सोडा गाड्या सोडा, सोडणारे पंच गाड्या झटकन सोडा, उशीर लावू नका, सोडून द्या गाड्या. पूर्ण गाड्या झाल्या पाहिजे संध्याकाळपर्यंत सर्व गाड्या आपल्या कंप्लीट झाल्या पाहिजेत. गाड्या मालकांनी तेवढे सहकार्य करा, लवकरात लवकर गाडी जमली ना लगेच बैल झुपायला घ्या गाड्या. आपला जोड सोबत घेऊन चला, आपला जोड जर आपण सोबत घेऊन जाल तरच गाड्या पूर्ण होतील.